नमस्कार मैत्रिणींनो, सोनीज किचन अँड व्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर आजच्या रेसिपीमध्ये आपण बनवणार आहात हेल्दी असा बीटरूटचा पराठा. तर असे तर मुलं बीट खात नाही, तर आपण कशा जरी प्रकारे मुलांच्या पोटात अशा प्रकारे बीट घातलं तर फारच उत्तम आहे. आणि बीटचे फायदे तुम्हाला माहितीच आहेत. बीट खाल्ल्यावर रक्तवाढीसाठी आपल्यास मदत होते. त्यासाठी इथं मी एक बीट असं खिसून घेतलेलं आहे, 4 मिरची घेतले हिरव्या मिरच्या, आलं घेतलेलं आहे अर्धा इंच आणि लसूण घेतलेला आहे, जिरे 1 चमचा आणि लाल मिरची पावडर 1 चमचा घेतलेला आहे. आता हे सर्व जिन्नस आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घ्यायचे आहेत. तर सगळ्यात पहिले आधी मी हे जे बीट आहे ते घालून घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे बीटचे साल काढून त्याची वरचं असं साल काढून असं खिसून घ्यायचं आहे. खिसून घेतल्यामुळे काय होतं, पटकन असं बारीक होतं. आता ह्याच्यातच आपल्याला मिरची, लसूण, आलं आणि जिरे घालून घ्यायचं आहे. इथे तुम्ही मिरचीचे प्रमाण कमी किंवा जास्तसुद्धा ठेवू शकता. तुम्हाला किती तिखट हवे त्याच्यानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता ह्याच्यातही जिरं घालायचं आहे. अशा प्रकारे केल्यामुळे काय होतं, आपल्याला नाही बीट शिजवून घ्यायचं आहे, नाही जास्त मेहनत आहे, पटकन असे तर आपले हे प्युरी बनवून घ्यायची आहे बीटरूटची. आता इथं मी पाण्याचा वापर करून थोडं थोडं पाणी घालून मस्त अशी जी प्युरी बनवून घेते. तिथे बघू शकता मस्त असं मी पाणी लागेल तसं घालून छान असं बारीक करून घेतलेलं आहे. जेवढं शक्य होईल तेवढं अशा प्रकारे इथं आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. तर इथं मी अशा प्रकारे बारीक करून घेतलेलं आहे. आता आपण पुढची प्रोसेस बघूया. तर त्यासाठी इथं मी 2 मोठे कप एवढं गव्हाचं पीठ असतं ते घेतलेलं आहे. तर पराठा म्हणलं तर आपल्याला गव्हाच्या पिठाचा वापर करायचा आहे. आणि आता इथं आपण अजून छान असा पराठ्याला टेस्ट येण्यासाठी आणि मस्त असा खुसखुशीत होण्यासाठी इथं मी 2 चमचे एवढं बेसन पीठ घेतलेलं आहे. इथं आपण जसं चपातीला रेग्युलर भिजवतो त्याच्यापेक्षा असं हे पीठ घातलं ना खूप छान अशी टेस्ट येते. आता इथं मी 1 चमचे एवढं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर तांदळाच्या पिठाचे प्रमाण आपल्याला कमीच ठेवायचं आहे, जास्त घालू नका, फक्त 1 चमचा घालायचा आहे. हलकासा फक्त कुरकुरीत होण्यासाठी आपल्याला तांदळाचं पीठ घालायचं आहे. आता ह्याच्यात आपल्याला चवीनुसार मीठ आहे ते घालायचं आहे. जर का तुम्ही रेग्युलर चपातीचं पीठ जसं मिळवतं तसं सुद्धा केलं ना तरी तांदळाचं पीठ आणि बेसन पीठ घातल्यामुळे अजूनही छान असे खुसखुशीत आपल्या इथं पराठा तयार होतो. आता ह्याच्यात आपण अजून छान असे टेस्ट येण्यासाठी इथं ओव्याचा वापर केलेला आहे. तर इथं मी 1 चमचा एवढा ओवा घेतलेला आहे. हातावर क्रश करून आपल्याला असा ओवा घालायचा आहे. असं केल्यामुळे छान असा जो अरोमा असतो ओव्याचा तो छान असा त्याच्यात उतरतो आणि टेस्ट मस्त लागते. आता ह्याच्यात आपण कलरसाठी किंवा टेस्टसाठी सुद्धा मिरची पावडर घालणार आहे. नसली घालायची तर नाही घातली तरी चालेल. आता हे सर्व जिन्नस आपल्याला आधी मिक्स करून घ्यायचे आहे चांगल्या पिठामध्ये. आणि हे पीठ मी चाळून घेतलं नाही, अशा प्रकारचं आपल्याला वापरायचं आहे. आता इथं जे आपण प्युरी बनवली होती बीटची ती घालायची आहे, संपूर्ण एवढं घालायची आहे. आणि इथं अजून आपल्याला पाणी लागणार आहे, तर लागेल तेवढं थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ आहे छान असं मऊसूद त्याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. आता ह्याच मी मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालून ते पाणी ह्याच्यातच घालून घेणार आहे, जेणेकरून मस्त आपलं सगळं जो मिक्सरचं भांडं आहे ते पण सगळं असं धुवून निघेल आणि ते वापरल्यामुळे पाणी दुसरं घालायची काही गरज पडणार नाही. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालून मी हे पीठ आहे छान असं मळून घेते.
तर जास्त पण असं पातळ करू नका किंवा जास्त पण घट्ट करू नका. रेग्युलर आपण जसं चपातीला पीठ भिजवतो ना तशा प्रकारे आपले हे पीठ आहे ते भिजवून घ्यायचं आहे. तर असे तर तुमचे मुलं बीट खातच नाहीत, तर अशा प्रकारे तुम्ही सकाळच्या शॉर्ट ब्रेकसाठी असा पराठा बनवून दिला ना तर मुलेसुद्धा खूप आवडीने खातील. हा पराठा तुम्ही दह्यासोबत किंवा मुलांना सॉससोबतसुद्धा द्यावा, खूप छान असा लागतो आणि कोरडा खाल्ला तरी चालेल. आता बघू शकता अशा प्रकारे इथं मी पीठ आहे ते आधी थोडं थोडं पाणी घालून छान असं मळून घेते. तर एकदम पाणी घालू नका, थोडं थोडं पाणी घालून आपले छान असा हे गोळा बनवून घ्यायचा आहे. तर बघू शकता इथं अशा प्रकारे इथं पीठ आहे ते मी भिजवून घेतलेलं आहे, मस्त असं भिजलेलं आहे. आता इथं आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि तेल लावून आपल्याला 10 ते 15 मिनिटासाठी पीठ आहे ते छान असं भिजवून घ्यायचं आहे. त्याच्यामुळे खूप छान असे पराठे तयार होतात. आणि कधी पण लक्षात ठेवायचं, आपण चपाती करो किंवा पोळी करो, पीठ हे भिजलं ना तर खूप छान असं आपलं येतं. 10 ते 15 मिनटं झालेले आहेत आणि पीठ पण आपलं छान असं भिजलेलं आहे. आता हे जे आपण पराठे बनवून घेऊया. आता ह्याच्यातला मी छोटासा गोळा घेते, जेवढं तुम्हाला छोटा किंवा मोठा करायचा आहे किंवा जाड किंवा पातळ करायचा आहे त्याच्याही तुम्ही पिठाचे प्रमाण घेऊ शकता. आणि इथं आपल्याला जो पराठा आहे तो छान असा मस्त गुबगुबीत करायचा आहे किंवा जाड करायचा आहे, मस्त अशी टेस्ट लागते. जर एकदम तुम्ही पातळ केलं तर एकदम कडक असा पराठा तयार होईल. तर अशा प्रकारे आपल्याला लाटून घ्यायचं आहे. तर जर का तुम्हाला फोल्ड करायचं असेल, जसं आपण चपातीला करतो ना तसं केलं तर चालेल, पण इथं मी पराठा म्हणलं तर एकदम असा सरळच लाटून घेत आहे. तर बघू शकता मस्त असा गोल हा आपला पराठा लाटून झालेला आहे. आणि इथं मी तवा पण गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. तर ह्याच तव्यामध्ये आपण हा जो पराठा आहे तो मस्त असा भाजून घेणार आहोत. आता तवा तर गरम झालेला आहे, आता त्याला आपण तेल लावून घेऊया. तर सगळ्यात पहिले आपण चपाती किंवा पराठा किंवा पोळी असेल तर तेल लावलं ना तर अजिबात खाली चिटकत नाही. तर अशा प्रकारे संपूर्ण तव्याला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि हा जो पराठा आहे तो आता घालून घ्यायचा आहे. तर आता इथं आपल्याला जेव्हा आपण पराठा टाकतो ना त्यावेळेस फुल गॅस करायचा आहे आणि फुल गॅसवर चांगली पहिली बाजू छान अशी भाजून घ्यायची आहे. तर बघू शकता मस्त असा एका बाजूने थोडासा शेकला आहे. आता आपण दुसऱ्या पण बाजूने छान भाजून घ्यायचं आहे. आणि लक्षात ठेवायचं आपल्याला पराठा हा भाजल्यावर तूपच लावायचा आहे. तूप लावले की खूप छान अशी टेस्ट येते, मस्त असं आणि हेल्दी पण होतो, त्याच्यामुळे तूप आवश्यक लावा. आणि इथं आपण हा पराठा दह्यासोबत खाणार आहोत, त्याच्यामुळे तर खूप छान असं लागतं तूप लावल्यामुळे. तर बघू शकता मस्त असा हा पराठा आहे तो टम्म असा फुगण्यासाठी तयार झालेला आहे. दुसरी पण बाजू आपण पलटी करून घेऊया आणि आता तूप लावून घेऊया. तर जेवढं शक्य होईल तेवढं जास्त असं तूप लावायचं, जेणेकरून मस्त असा हा पराठा आहे तो लागतो. तर चला मी आता हे तूप लावून छान असा पराठा आहे तो भाजून घेते. इथं आपला मस्त हा पराठा आहे दोन्ही बाजूनी छान असा भाजून झालेला आहे. तर बघू शकता खरपूस असा भाजायचा आहे, मस्त असा कमी गॅसवर आपल्याला पराठा भाजून घ्यायचा आहे. तर पराठा भाजून झालेला आहे. तर आता बाकीचे पण पराठे मी बनवून घेते.
इथं माझे संपूर्ण पराठे आहे ते बनवून झालेले आहेत, मस्त असे झालेले आहेत आणि मुलांनासाठी मी टिफिनला दिलेले आहेत आणि जे काही राहिलेले आहेत ते अशा प्रकारे शिल्लक राहिलेले आहेत. तर भरपूर असे इथं हे पराठे 6 ते 7 तयार झालेले आहेत. आरामशीर इथं आपले 4 लोकांसाठी हा पराठे आहे ते तयार होत्यात. तर आजची रेसिपी कशी वाटली नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि असेच माझ्या चॅनल कनेक्ट राहा, जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आता नेक्स्ट व्हिडिओ भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.